आहे. त्याआधी मी तुम्हाला पटकन एक टूर देऊन देतो की आमचं Airbnb कसं आहे. तर आतमध्ये असं आहे, आम्ही सध्या इथं बॅग्स वगैरे ठेवल्या आहे, मिरर आहे आणि ही स्टेअर्स आहे. इथं खाली दोन बेडरूम्स आहेत, त्या मी थोडं थोड्याच वेळात दाखवतो. आणि आता ह्या स्टेअर्स आहे, हा मेन हॉलकडे घेऊन जातात. तर सरळ तुम्ही स्टेअर्सवरून वर आले, सगळ्यात पहिले की इथं वॉशरूम आहे सिंगल. त्याच्यानंतर इथं एक क्लॉझेट आहे ज्याच्यामध्ये त्यांनी व्हॅक्यूम क्लीनर वगैरे ठेवला आहे. असा हॉलवे आहे हा. त्याच्यानंतर अजून एक बेडरूम आहे वर या स्टेअर्सनी, मी ती पण दाखवतो तुम्हाला लगेच. आणि हा असा पूर्ण हॉल आणि किचनचा एरिया आहे. तर सगळ्यात पहिले राईट साईडला आपलं फ्रीज आहे, रेफ्रिजरेटर खूप मोठं आहे ते पण, आणि त्यांनी सगळं क्लीन करून ठेवलं आहे.
हे पण चालू होतं.
वायरलेस.
त्याच्यानंतर हे पूर्ण त्यांचं किचनचं काउंटर आहे. प्लस खाली इथं डिशवॉशर आहे, इथं सिंक आहे, डुअल सिंक आहे, विंडो आहे, मस्त बाहेरचा व्ह्यू मिळतो आहे. आणि त्यांनी इथं सगळ्या कटलरीज ठेवल्या आहेत, प्लेट्स वगैरे, युटेन्सिल्स ठेवले आहेत. त्याच्यानंतर हे ह्युमिडिफायर आहे guess, or that is oh that is wireless wifi.
Wifi connect कर आणि ते डाउनलोड कर ऑल.
Yes. त्याच्यानंतर हे पूर्ण काउंटर आहे. इथं हा स्टोव्ह त्यांचा मधात आहे असा, आणि खालीच त्याच्या अवन आहे. आणि माधुरीला भूक लागली आहे, सो ती ऑलरेडी लंचची तयारी करते आहे, जे आम्ही चिपोतलेमधून पिक केलं होतं ते सगळं इथं आहे. सो थोडंच पुढे आलो की तिथे त्यांनी त्यांचा डायनिंग टेबल वगैरे सगळं सेट करून ठेवलं आहे. खूपच छान आहे एकंदरीत, मस्त शँडलियर्स, लाईट्स वगैरे त्यांनी लावले आहेत. तर एक त्यांनी क्लॉझेट ठेवलं आहे, क्रिडेन्स आहे ॲक्च्युली. नंतर इथं आपली वॉच आहे इंडियासारखी, फॅन्स आहे, स्टँडिंग फॅन्स इंडियासारखे.
Rocky Mountains all
त्याच्यानंतर इथं त्यांनी असं पूर्ण काउच वगैरे ठेवलं आहे आणि त्या साईडला टी व्ही आहे. तर मस्त गोष्ट अशी आहे की इथं फायर प्लेस आहे, जी आम्ही संध्याकाळी सुरू करू आणि तुम्हाला दाखवू की कसं दिसते ते. तर इथं टी व्ही ठेवला आहे त्यांनी, टी व्ही टेबल आहे. त्याच्यानंतर इथं आउटडोअर पण आहे सिटिंग, ते पण दाखवतो मी तुम्हाला. एकदा पूर्ण हॉलचा व्ह्यू देऊन देतो.
शेअर केलं मी.
तर इथं पूर्ण असे त्यांनी सोफा ठेवले आहेत, लेदर सोफा आहे आणि समोर कॉफी टेबल आहे. आणि त्या कॉफी टेबलच्या आतमध्ये त्यांनी मॅगझिन्स ठेवल्या आहेत, जे आम्ही आता थोड्या वेळात प्रयत्न करू वाचायच्या. अभिभाव माधुरी चिल करता एकदम,
काम कामात.
वायफाय.
कामं करतायत ते की पुढे काय करायचं आहे सगळं प्लॅन ते करताय, आम्ही चिल करतो. आणि बाहेरचा व्ह्यू दाखवतो पटकन आता. सो असा हा डोर आहे, बाहेर ओपन होतो तो असा, आणि हा पॅटिओ आहे पूर्ण. आणि बघा काय अमेझिंग व्ह्यू आहे या पॅटिओमधून, खूपच जबरदस्त. आणि त्यांनी इथं पण बसण्यासाठी ठेवलं आहे. आणि असा पूर्ण माउंटेनचा व्ह्यू मिळतो आहे आम्हाला. आणि इथं डिश टी व्ही आहे, नाईस. दाखवतो पुढे खाली कसं आहे आपलं. इथं गाडी पार्क केली आहे आपली, आणि असे इथं भरपूर घरं आहेत. आणि असं एकंदरीत हे पूर्ण अपार्टमेंट आहे. हे जस्ट वरचा फ्लोअर होता. मी आता खाली दोन बेडरूम्स आहेत त्या दाखवेल. आणि तसंच इथं वर एक अजून मास्टर बेडरूम आहे, ती ओपन आहे, तर ती पण दाखवतो तुम्हाला थोड्याच वेळात आता. तर चला वर जाऊन बघूया आपण कसं आहे. सो हा असा स्टेअरवे आहे पूर्ण वर जाण्यासाठी. तिथे त्यांनी फायर एक्सटिंग्विशर्स वगैरे लावून ठेवले आहेत, जस्ट इन केस एमर्जन्सीमध्ये लागलं तर. इथं पूर्ण असं विंडो दिली आहे त्यांनी लाईट आतमध्ये यासाठी, नॅचरल लाईटसाठी. आणि असं परत वर स्टेअर्स आहेत, त्या वर करत जायचं आपल्याला चढत. त्यानंतर असा पूर्ण हा हॉलवे आहे. इथं त्यांनी खूप मोठा क्रिडेन्झा ठेवला आहे. आणि इथं राईट साईडला सगळ्यात पहिले बाथरूम आहे, फुल फ्लेश. ते शॉवर टब आहे, हे असं सगळं पूर्ण आहे. आणि हे वॉक इन क्लॉझेट आहे, खूपच छान आहे एकंदरीत. आणि आता आपण बघूया रूम कशी आहे. तर हा असा पूर्ण लाईट येतो व्ह्यूमध्ये, सोफा आहे आणि त्याच्यानंतर हे पूर्ण एक ओपन रूम आहे.
त्यांनी ऑफिस टेबल वगैरे ठेवलं आहे. त्याच्यानंतर इथं खूप विंडोज आहेत, की मला खूप आवडतं आहे की नॅचरल लाईट बाहेरून येतो आहे आणि खूपच सुंदर असं हे Airbnb आहे. आता मी खाली दोन रूम्स आहे त्या दाखवतो. या रूमचा फक्त एकच प्रॉब्लेम आहे की याला डोअर नाही आहे, हे ओपन आहे, तो एक ड्रॉबॅक आहे या रूमचा. बाकी खालच्या दोन रूम्स आहेत त्यांना डोअर्स आहेत. तर वरून तुम्ही बघू शकता असं दिसतंय. तर आता आपण खाली जाऊया आणि बघूया खाली कसं आहे. आता मी तुम्हाला पटकन खालच्या रूम्स दाखवून देतो. तर खाली दोन रूम्स आहेत. त्याच्या आधी इथं त्यांचं लॉन्ड्री आहे, हे वॉशर आहे आणि ड्रायर आहे इथं, आणि थोडा एक्स्ट्रा स्टोरेज स्पेस आहे तिकडे. आणि आता इथनं असं गराज आहे, आम्ही गाडी बाहेर उभी केलेली आहे. आणि इथं लगेच त्यांचं राईट साईडला बाथरूम आहे, असं सिंक आहे. त्याच्यानंतर इकडे कमोड वगैरे आहे आणि त्या साईडला बाथटब आहे आणि शॉवर आहे. इथून सगळे लगे इथं पहिले त्यांनी क्लॉजेट दिलं आहे. त्यानंतर इकडे पहिली बेडरूम आहे. तर आता हे थोडं उशिरा करतो आहे मी रेकॉर्ड, कारण की आधी आम्ही घाई झाली फार आणि आता आम्ही यूज केल्यानंतर रेकॉर्ड करतो, त्यामुळे थोडं तुम्हाला थोडंसं असं वाटेल की यूज केलेलं आहे. आणि जस्ट त्याच्या एक्झॅक्ट समोर एक दुसरी बेडरूम आहे. सो इथं असं क्लॉजेट आहे, त्याच्यानंतर इथं खिडकी आहे, तिथं रोडचा व्ह्यू आहे. त्याच्यानंतर हा असा बेड आहे इथं. तर आम्ही आता जस्ट निघालो आहे. आम्ही आता चाललो आहे BearLakeTrail करण्यासाठी, म्हणजे आमची पहिली हाईक आजच होणार आहे. मृणाल खेळते आहे पाण्याच्या ब्लॅडरसोबत, तिला आत्ताच पाणी प्यायचं आहे. आणि थोड्या वेळात आता आम्ही निघ थोड्याच वेळात पोहोचणार आहे.
मजा येते ना
ऑलमोस्ट ॲक्च्युली बारा मैलच आहे फक्त. आता माउंटेनियस रिजन आहे, त्याच्यामुळे <clears throat> बारा मैल कवर करायसाठी ऑलमोस्ट थर्टी थ्री मिनिट्स लागणार आहे. अभिभाऊ गाडी चालवतो आता. कसं वाटतंय अभिभाऊ एक्स सेवन?
धुम्म चाले.
गाडी एकदम मस्त आहे.
गाडी मस्त आहे एकदम. येस, आम्ही जस्ट आता तिकडे मागे आमचे पासेस दाखवले, जे माधुरी आणि अभिभाऊकडे त्यांच्याकडे नॅशनल पार्कचं ॲन्युअल पास आहे, राईट?
या.
त्यांच्याकडे तर यू एसमध्ये कुठले पण कुठले पण नॅशनल पार्क जे आहे त्याच्यासाठी त्यांनी ॲन्युअल पास एक विकत घेऊन घेतला आहे. सो ते आहे आणि बाकी ऑप्शन्स आहे की तुम्ही एका दिवसाचे पासेस घेऊ शकतात.
हे बरं आहे.
बट आम्ही लास्ट टाइम सिकोया सिकोया पण नॅशनल पार्क आहे, राईट?
येस.
तर लास्ट टाइम आम्ही सिकोया नॅशनल पार्कला गेलो होतो, तेव्हा यांनी ॲन्युअल पास त्यांचं रिन्यू करून घेतलं होतं. So this is the reason why, कारण की आता आम्ही रॉकी माउंटेन नॅशनल पार्क जातो आहे आणि इन फ्युचर मे बी आम्ही दुसऱ्या नॅशनल पार्क्सला पण जाऊ आणि ती लोकं पण फिरतच असतात त्यांच्या टाइम्समध्ये. सो नॅशनल पार्कचं ॲन्युअल पास असलं तर खूप चांगलं आहे जर तुम्ही फिरतायत तर.
I guess
आणि आता परत आम्ही लाईनमध्ये आहे, थोडं ट्रॅफिक आहे इथं.
दोन ते चारचं आहे ना आपलं.
आणि आमची टाइम एंट्रीचा पास आहे दोन ते चार P एमचा.
आणि I D माझा आहे ना तुला?
आणि do you need I D for everyone?
नाही.
नाही नाही, माझ्या नावावर आहे.
One person ज्याचा पास आहे त्याच्याकडे. ओके.
आणि अ, रोहन, तू काढलास पास, तो ॲन्युअल आहे का फक्त रॉकी Mount?
नाही, one day. I just did one day pass, annual.
मग तो की थर्टीचा असेल.
Thirty dollars. अजून एकदा ते चेक करताय की आमच्याकडे टाईम एंट्रीचे पासेस आहेत की नाही.
हेच माझ्या
तर आम्ही आता चाललो आहे बेअर लेक रोडकडे आणि ही चेक करणार आहे रेझर्वेशन आता इथं.
हा. या.
So तिने रेझर्वेशन चेक केलं, खूप क्विक होतं.
Okay, thank you.
आणि आता आम्ही निघालो आहे बेअर लेक रोडकडे आणि बरीचशी लोक वापस येतात आता. तर आम्हाला आता एकदम मोठा एल्क दिसला आहे. झूम. तर आम्ही आता जस्ट एल्क बघितला आहे, जे तुम्हाला दाखवला मी आता. विचारूया, मी पहिल्यांदाच बघितलं आयुष्यामध्ये, बट माधुरी आणि मृणालला विचारूया त्यांचा एक्सपिरियन्स कसा होता,
खूप मोठा होता हा.
कसं वाटलं. आणि एकदम अँटलर्स होते त्याला, राईट?
शिंग मोठे त्याच्या.
खूप मोठे शिंग होते.
हा.
मृणाल, तुला कसं वाटलं एल्क?
हम्म? खूप मोठा.
खूप मोठा होता.
हो, आणि होपफुली अजून दिसतील आपल्याला ट्रेलवर पण.
दिसतील आपल्याला खूप ट्रेलवर. येस, फायनली आम्ही आता पोहोचलो आहे. गाडी पार्क केली आम्ही आता इथं आणि आता इथून पूर्ण चार ते पाच माईलची पूर्ण ट्रेल आहे. किती किलोमीटरमध्ये होते माईल्स ते मी राईट किंवा लेफ्ट कॉर्नरला टाकून देईल. आता आम्ही आमच्या ट्रेकिंगच्या बॅग्स वगैरे घालणार आहे आणि बस आता पूर्ण ट्रेक करूया. तर पूर्ण दाखवतो मी तुम्हाला. इथं Alpine लेक्स बघायला आलो आहे आम्ही. सगळ्यात पहिले बेअर लेक आहे. इथं बेअर लेकपर्यंत तुम्ही ड्राईव्ह करून येऊ शकता.
एवढं थंड पण नाहीये.
थंड पण नाही आहे एवढं एक्झॅक्टली.
थंड पण नाहीये एवढं, म्हणजे परफेक्ट आहे.
आणि बेअर लेकपासून खाली निम्फ लेक, ड्रीम लेक आणि Haiyaha लेक अशा सगळ्या लेक्स आहे ज्या आम्हाला बघायच्या आहेत. Alpine लेक्स आहेत.
आणि आम्ही सगळं सामान गाडीतलं काढून Airbnb ला ऑलरेडी ठेवून दिलं आहे. आता फक्त आम्ही आमच्या बॅकपॅक्स वगैरे घालून घेणार आहे, इथं रेडी होऊन जातो. आणि इथं सगळ्यात चांगली गोष्ट आहे की तुम्ही गाडी पण इथं आणू शकता, पार्क पण करू शकता. पण जर तुमच्याकडे गाडी नाही आहे किंवा पार्किंग नाही करायची तुम्हाला इथं किंवा गर्दी आहे खूप, तर तुम्ही शटल्स पण घेऊ शकता. तिकडे मागे बघ बघू शकता तुम्ही की तिकडे एक ब्ल्यू कलरची मोठी गाडी उभी आहे, ती शटल आहे. खूप पाऊस सुरू होता आतापर्यंत आणि अचानक ऊन आलं आहे एका तासामध्ये. तर आता खूप चांगली होणार आहे ही पूर्ण हाईक आमची. तर बस बघूया. माधुरी आणि मृणाल रेडी होत आहेत, बॅग्स वगैरे घालतायत त्या. मृणाल ऑलरेडी वेस्ट घालून रेडी आहे. असं मृणाल वाटतंय की कुठल्या तरी जंगवर चालली आहे. काय मृणाल, सगळं ॲम्युनेशन्स लोडेड आहे?
हम्म.
नाईस. आम्ही फॅन्स घेतले आहेत. मला गरम जर होत असलं आम्हाला तर फॅन्स हवा फेकतात. माधुरीने तिच्या ॲम्युनेशनमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इलेक्ट्रोलाइट जे आपण घेतलं सकाळी बॉटल, ती घेतली आहे. आणि बाकी हे पाणी प्यायसाठी वॉटर ब्लॅडर्स असतात अशा बॅगमध्ये, या बॅकपॅक घेतले, माझ्याकडे पण आहे.
वॉटर ब्लॅडर्स आहे.
तर बस आता.
मृणालकडे वॉटर ब्लॅडर आहे. याचं काही झालंय का?
आणि मृणालकडे पण वॉटर ब्लॅडर आहे.
नाही.
दाखव मृणाल,
पाणी निघालंय का? नाही. काय पाणी पिऊन दाखवू का?
पाणी पिऊन दाखव सर. सो बेसिकली ते ओपन करायचं आणि पाण्याची बॉटल घ्यायची गरज नाही आहे, ते डायरेक्ट तुम्ही तोंडामध्ये लावून आणि पाणी जस्ट सक करू शकता त्याच्यामध्ये. ऑलराईट, चला आता मी माझी बॅग घालतो आणि तुम्हाला दाखवतो आता इथून पुढे कसं आहे पूर्ण पार्क आणि कशा कसं सिनिक गोष्टी आहे इथं आणि कसं जायचं आहे तिथं. तर चला आपण बघूया आता. आता आम्ही झालो आहे सगळे रेडी, निघालो आहे आता आम्ही ट्रेक करायला पूर्ण. अभिभाऊ एकदम वाटतोय हिमालयामध्ये जाणार आहे आता.
मोठं आहे अरे.
थंड आहे, छान थंड आहे.
तुला हवं का जॅकेट?
नाही, हो नो, I am good. थंड एवढं थंड नाही वाटत आहे. तर आता इथनं असा ट्रेक चालू होतो, तो तुम्हाला दाखवतो. मी हाईक सुरू करतो आहे. इकडनं लेफ्ट साईडला Nymph Lake, Dream Lake, Emerald Lake आणि लेक हैया आहे. ते ऑलमोस्ट दोन पॉईंट दोन तीन माईल्सची रे पूर्ण ट्रेल आहे ती. आणि आम्ही आता सगळ्यात पहिले चाललो आहे बेअर लेकला, की जे की इकडे या साईडला आहे. ही लोकं ऑलरेडी निघाली आहेत पुढे, मी रेकॉर्ड करत येतो आहे हळूहळू मागणं. खूप छान वेदर झालं आहे आता. आणि आता आम्ही ऑलमोस्ट सात ते आठ हजार फीट अबव सी लेवल आहे, त्याच्यामुळे फील होतं आहे बोलताना की धाप लागते आहे. अजून तो पूर्ण ट्रेल सुरू पण नाही केली आहे मी, पण खूपच छान आहे सगळं.
म्हणजे हे म्हणतंय की लूप करू शकतो, पण आपण अख्खा लूप नाही केला, आपण फक्त फोटोच्या पॉइंट पर्यंत जाऊन येऊया.
इकडे जाऊया.
चालेल ना, इकडे जायचं या साईडला.
इकडनं गेलो तर हा आहे पॉइंट, इकडनं गेलो तर जवळ आहे.
ओ अच्छा.
असं जाऊ.
Okay, so Mrunal figured out की या साईडने गेलो तर जवळ पडेल.
तर आम्ही आता तिकडे चाललो आहे. करून आले की इथं जवळच बेअर लेक आहे. जस्ट एकदम मी म्हणेल तीस तीनशे चारशे मीटरवर आले. मी तुम्हाला आता हा व्ह्यू दाखवतो पूर्ण की किती मस्त लेक आहे ही. आणि सर्वात आधी इथंच तुम्हाला यावं लागते, इथून पूर्ण तुमची ट्रेल सुरू होते. तर बघूया आपण आता. तर इथून अशी सुरू होते पूर्ण.
उन्हात बरं वाटतंय. छान.
तर आता आम्ही चाललो आहे पुढच्या एका पॉईंटला आणि तिथं आम्ही फोटो काढणार आहे. आता आम्ही ही ट्रेल कंटिन्यू करणार आहे पूर्ण चार ते पाच मैल. टोटल साडेचार पाच तास लागणार आहे पूर्ण ट्रेल चालत जाऊन आणि वापस परत येईपर्यंत. सनसेट होणार आहे साडेसात वाजता. आता वाजले आहे साडेचार. आम्ही विचार करतो आहे की साडेसातपर्यंत लेक Haiyaha पोचायचं आहे सनसेटसाठी. थंड आहे वातावरण, असं वाटलेलं की खूप ऊन असेल, पण ॲक्च्युली चांगलंच थंड निघालं आहे. तर आता आम्हाला एक छान पॉईंट मिळाला आहे जिथं आम्ही फोटो काढणार आहे.
म्हणजे त्यांना छान सनलाईट मिळते, बट ते काही हलणार नाहीत लगेच.
तर इथनं असे पूर्ण. तर फायनली अर्धा तास वॉक करून आम्ही पोचलो आता निम्फ लेकला. इथं सगळे लिली पॅड्स वगैरे असतात. तर मी तुम्हाला दाखवतो काय नजारा आहे हा. वर तर ही पूर्ण ट्रेल. अजून आम्हाला चार तीन ते चार मैल पुढे जायचं आहे, सॉरी दोन ते तीन मैल पुढे जायचं आहे. बट खूपच अमेझिंग आहे, मी दाखवतो तुम्हाला आता. तर आता आम्ही चाललो आहे पुढच्या लेकसाठी. तिचं नाव आहे ड्रीम लेक आणि सर्वात शेवटची लेक आहे Haiyaha लेक. अशी भरपूर चढाई करत करत जावं लागते या पूर्ण ट्रेकमध्ये. आरामात अभी हो,
अंगावर येत आहे ते.
हम्म, तेच तर म्हटलं, स्क्विरल खूप घाबरतात अं, माणसांना आणि हे कसं काय अंगावर येणार?
हे बघितलं एकदा रॉचेस्टरला, जेवढी मी पळत होते तेवढी म्हणजे मागे मागे मागे.
थक गए भाई लोग. असं भरपूर एलिव्हेशन आहे, आपल्याला तिकडे वर जायचं आहे पूर्ण. तर हळूहळू थांबत थांबत आम्ही चाललो आहे पूर्ण ट्रेक करत. एलिव्हेशन हाय असल्यामुळे ऑक्सिजनची प- मात्रा जी आहे ती कमी होते, त्यामुळे धाप लागते इथं भरपूर.
आपण आता almost ninety eight hundred feet वरती आहोत.
नाईंटी एट हंड्रेड फीट वर आहे आपण सी लेवलच्या, राईट?
हम्म. आणि आता आपलं Ten thousand cross होईल म्हणजे.
Yes, ten thousand cross होईल. बघा हा काय व्ह्यू आहे, बघा काय व्ह्यू आहे. पाण्याचा शांत सळसळाटचा आवाज येतोय. तर आता एकदम असं पहाडाच्या एरियामधून आम्ही चाललो आहे हळूहळू हळूहळू, आणि एकदम थोडं झाडांमधून सूर्य दिसतोय. खूपच अमेझिंग वाटतंय हे सगळं. तर तुम्ही नक्की या इथे डेन्व्हर बघायला. रॉकी माउंटेन नॅशनल पार्कमध्ये आहे हे. डेन्व्हरपासून दोन अडीच तासाचा रस्ता आहे, ड्राईव्ह आहे. आणि ही पूर्ण ट्रेल आहे Bear Lake, Lake Haiyaha, Dream Lake, Nymph Lake ची. बरीच लोकं वापस येत आहेत आता.
Soul.
एकंदरीत मजा येते खूपच. एलिव्हेशनवर आलो आहे आम्ही आता, चढत चढत छान ऊन येते. हे यांचा काहीतरी टाइमपास चालू आहे आता. आणि तिकडे मृणाल आहे, यांना वाटतंय की हे कारगिलचं युद्ध करतायत. आता माधुरीला पण सांगतायत टाइमपास.
आपण ड्रीमला नाही जायचंय,
पॉईंट सेवन लेखायला हा सरळ.
नाही जायचं का?
आपण हैया जाऊ शकतो.
ड्रीम लेक पॉइंट वनच आहे
ड्रीम आहे वन पॉईंट पॉईंट वनच आहे, जाऊन येऊ पटकन ना.
बरं ठीक आहे.
Dream Lake, Dream Lake I guess खूप छान आहे.
आणि हे पण खूप छान आहे हा स्पॉट.
हां चलो, तर आता आम्ही चाललो आहे ड्रीम लेक. आणि आमचं आम्हाला मेन जायचं लेक हाया, पण ड्रीम लेक खूप छान आहे म्हणून ती पटकन आम्ही कवर करायचा प्रयत्न करणार आहे.
And it's supposed to
मस्त असे पाण्याचे झरे आहेत मधात, मस्त असं पाणी वाहत आहे. असे लॉग्स टाकले त्यांनी मधात साठी. आणि
हम्म.
चला आता अजून पुढे जायचं आहे भरपूर आम्हाला, अजून खूप वर आहे असं म्हणतायत सगळे. मजा तर येते आहे कारण की व्ह्यूज खूप छान आहेत आणि लोक चांगले सो असले सोबत की काही प्रॉब्लेम नसतो. सो आमची पूर्ण ट्रिप माधुरी मॅनेज करते आहे, आमची event organiser, trip organiser actually. आणि मधामधात रील्सच्या आयडिया पण शोधतायत सगळे.
हो आलं.
अमरणला पण जाऊ शकतो.
असं आहे. आणि इथं आम्हाला तर मिळाली आहे ड्रीम लेकला आम्ही पोचलो आहे, तर बघूया.
हे तर खूप लांब आहे ते. पण हे तर तळं वाटतंय.
आणि माधुरी म्हणते आतापर्यंतचं सगळ्यात छान आहे, पण तळं आहे.
नाही, मी हे बघितलं फक्त, हा वरचं नाही बघितलं
<laughs> नो वरीज. इथं मस्त छान पक्षी पण आले आहेत आणि इथं मला फोटो पण काढायचा आहे. आणि
ना.
बघूया आपण पूर्ण व्ह्यू लेकचा कसा आहे.
ते पुढे गेलं छान वाटतं
आता मी खाली उतरतोय आणि मी उतरलो आहे. घामाघूम होऊन.
मस्त. दोन लेक्स दिसत आहेत, दोन लेक्स.
कसं वाटतंय तुम्हाला? बस आता अजून आम्ही चालतोच आहे. खूप मोठी आहे ही ट्रेक. आणि आता इथं आम्हाला सगळं पार्किंग लॉट वगैरे दिसत आहे. खाली तिकडे पार्क केली आम्ही गाडी. खूप खूप दूर आहे, खूप वरपर्यंत आलो आहे आणि खूप मजा येते आहे, पण खूप दमलो आहे. खूप एलिव्हेशनवर गेल्यामुळे ऑक्सिजन कमी होते आणि त्यामुळे बऱ्याच वेळा धाप लागते. बोलताना तुम्हाला लक्षात येत असेल, पण मजा येते खूप. आता ह्याच्यावरून चाललो आहे आम्ही असं पूर्ण क्रॉस करत. आणि खूपच सुंदर असं आहे निसर्ग हा.
रोहन, तू चालशील का?
येस. आणि आता आम्ही चाललो आहे. म्हणाल I don't know काय करते, मछली पकडते का, साफ करते आहे.
पाय धुते मी.
आता अजून खराब होणार आहे.
आमचं काढ बरं.
Mission accomplished. आता इथं अजून एक पुढे आहे. This is not tough.
बरेच लोक आपल्या मागे.
तोंड उघडूच नका.
मी एका ठिकाणी पोचलो जिथं खूपच सुंदर आहे ते. दगड दगड आहेत सगळे आणि त्याच्यामध्ये पाणी आहे. सो मी दाखवतो आता. म्हणाल ऑलरेडी पुढे गेली आहे
फॉग म्हणजे तेवढं भारी.
आणि असं चालत जायचं आहे पूर्ण.
आणि मृणाल चालली आहे पुढे. आम्ही चाललो आहे दगडांमधून आणि समोर लेक आहे. मी तुम्हाला दाखवणार आहे किती जबरदस्त लेक आहे. अभिवा माधुरी मागे आहे. मृणाल एकदम ॲडव्हेंचरस मोडमध्ये आहे आज. काय म्हणताय मृणाल, कसं वाटतंय?
मस्त.
एकदम
आज वाटलं खरंच की ॲडव्हेंचरस काहीतरी केलंय.
आज वाटलं ॲडव्हेंचर केलं आहे. ठीक आहे, ओके.
येस.
तर आता आपल्याला इथून असं तिकडे जायचं आहे त्या लेकपर्यंत. तर चला, इथे आलो मी, त्याच्यानंतर इथे आलो मी, इथे आलो. ओके, इझी इझी, हळूहळू हळूहळू हळूहळू.
खाली गेलोस तू का नाही? आहे ना, चल चल चल, तू तर ठेव.
म्हणजे डुएबल आहे, पण I don't know तुला जमेल का. तर फायनली चार तासानंतर पोचलो आहे आम्ही लेक हाय्याहा. तर आता झालं आहे आमचं लेक हाय्याहा बघून. आम्ही आता परतीच्या वाटेवर निघालो आहे. ऑलमोस्ट आता दोन तास तरी लागतील परत पूर्ण वॉक करत खालीपर्यंत जायसाठी.
एक तास लागेल.
मागे एक दीड तास लागेल म्हणते Madhuri. So I trust her. बघूया एक दीड तासामध्ये पोचू का. ते मागे आहेत आता
एट थर्टी पर्यंत पोहोचायला पाहिजे आपण. हम्म.
आणि मृणाल समोर आहे. मृणालला आज एक बॅच द्यावं लागणार आहे आपल्याला, मेडल, कारण की सगळीकडे फास्ट फास्ट गेली आहे मृणाल. मृणाल लीड करते आता आम्हाला. अभिभाऊ माधुरी मागे आहेत. तर बस आता उतरतोय आम्ही. अंधार व्हायला सुरू झाला आहे हळूहळू, पण खूप छान एक्सपिरियन्स होता, खूप मजा आली. तर आता एकदम अंधार झाला आहे, फ्लॅश लावून आम्ही चाललो आहे आराम आरामात. अभिभाऊ माधुरी मागून येत आहेत. फ्लॅश लावल्यामुळे असं दिसत नाही आहे की इथं खूप अंधार झाला आहे, बट खूपच अंधार झाला आहे आता. हो, अर्धा रस्ता आलो आहे आम्ही खाली आणि अजून अर्ध्या तासामध्ये वगैरे असं वाटतंय की पोचून जाऊ खालीपर्यंत. तर एकदम अंधार झाला आहे. मी आणि मृणाल सोबत आहे आणि अभिभाऊ आणि माधुरी मागे फ्लॅश लाईट लावला आहे त्यांनी, त्याच्याने येत आहेत. तर बस थोड्याच वेळात अजून पोचून जाऊ आम्ही. थोडं क्वालिटी चांगली नाही येणार कारण की लाईट नाही आहे. तर फायनली आम्ही आता पोचलो आहे. खूप खूपच अंधार होता त्यामुळे. आणि आम्ही आता वाट पाहतोय माधुरी आणि अभिलेख भाऊ अभिभाऊची, आणि ते पण आले आहेत.
आले आले.
फायनली पोचलो आम्ही. किती टाईम नंतर माधुरी?
माझं
एक तास, एक्झॅक्टली एक तास. एट थर्टीला आपण इथं आलो आहे.
हो का? एट थर्टी झालं.
Eight thirty.
Yes. आणि आता फायनली पोचलो आहे गाडीजवळ. ही आहे आपली गाडी. आता सगळं सामान आम्ही गाडीमध्ये टाकणार आहे. नंतर मला पटकन रेस्टरूम यूज करायचा आहे. आणि ये सक्सेसफुली आम्ही पूर्ण ट्रॅक केला कंप्लीट. अभिभाऊ मृणाल आणि इथे येत आहेत. चला चला पटपट.
ये कंप्लीट केला आपण ट्रेक पूर्ण तो.
ये आपली गाडी मस्त ठिकाणी लावली आपण. एट फिफ्टी झाल्यात आणि आम्ही दहा मिनिटात Airbnb पोहोचू एस्टेस पार्कला. आणि आजचा प्लॅन आहे की डॉमिनोज मधून ऑर्डर करू.
ऑर्डर करायचं आहे, कारण की बाकी सगळे रेस्टॉरंट जे आहे ते बंद झाले आहे. तर हा व्हिडिओ आता मी इथं संपवतो आहे. आम्ही खूप थकून गेलेलो होतो. डॉमिनोजचा पिझ्झा आम्ही घेऊन आलो घरी, त्यानंतर आम्ही खाल्ला आणि झोपून गेलो लवकरच, कारण की दुसऱ्या दिवशी लवकर सुरुवात करायची होती. फार दमून गेलेलो असल्यामुळे मी यापुढे रेकॉर्ड नाही केला आहे. बट हा व्हिडिओ मी आता इथं संपवतो आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जर तुम्ही कॉमेंट करसाल तर मी पूर्ण प्रयत्न करेल की तुमच्या कॉमेंटला रिस्पॉन्ड करेल. तर प्लीज कॉमेंट्स करा व्हिडिओवर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर. आणि चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.